नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजराचा हलवा अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात आणि हलवाई स्टाईल म्हणजे मार्केटसारखा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो गाजरे घेतलेली आहेत आणि गाजर बघू शकता एकदम लाल चुटूक आहेत. अशीच गाजरं घ्यायची, ती गाजरं गोड असतात, त्यामुळं शक्यतो हीच गाजरं गाजर हलव्यासाठी वापरायची. आता इथे बघू शकताय गाजरांवर अशी छोटी छोटी मुळं असतात आणि शिवाय थोडासा पांढरट भाग असतो, ते आपल्याला काढायचा आहे. तर यासाठी आपण पिलर वापरतो, पण पिलरने काय होतं, यातील बरंच गाजर वाया जातं आणि ते मला अजिबात आवडत नाही. मग काय करायचं, तर यासाठी अजून एक गोष्ट आपण करू शकतो. तर सर्वात आधी गाजराचा टोक आणि हा जो वरचा भाग असतो तो काढून टाकायचा. तर असं मी सर्व गाजरांचा टोक आणि जो वरचा भाग आहे तो काढून टाकलेला आहे. आता यानंतर इथे आपण गाळणीचा वापर करायचा. तर हे पहा, ही चहाची गाळणी अशी या गाजरावर जोरात प्रेस करायची आणि ही मुळं अशा पद्धतीने काढून टाकायची. तर बघू शकताय थोडंसं प्रेस करावं लागतं, पण ही जी मुळं आहेत ती पूर्णपणे निघून जातात. तर आणि वरची थोडीशी सालसुद्धा निघून जाते. तर आता हे पहा, अशा पद्धतीने मुळं पूर्णपणे निघून जातात आणि गाजराचा जो वरचा नको असलेला पांढरट भाग असतो तो सुद्धा निघून जातो व छोटी मोठी मुळं जी काही असतील ती पूर्ण निघून जातात. फक्त काय गाळणी थोडीशी प्रेस करावी लागते आणि यामुळे काय होतं, जे आपलं गाजर खूप वाया जातं ते सुद्धा अजिबात इथे वाया जात नाही. तर इथे बघू शकताय सर्वच गाजरांवरची मुळं या गाळणीने काढून टाकलेली आहेत आणि हे पहा गाळणीमध्ये हे अशा प्रकारे दिसतं आहे. तर गाळणी स्वच्छ करून ठेवायची आणि बघू शकताय गाजरांवरची सर्व मुळं आणि जो काही वरचा पांढरट भाग आहे तो निघून गेलेला आहे. आता ही गाजरं आपण पुन्हा परत स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथं गाजर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यानंतर गाजर जर खिसूनच घ्यायचं असेल तर मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं, कारण कसं होतं हलवा करताना गाजर शिजलं जातं आणि ते पुन्हा बारीकच होतं, त्यामुळे गाजर बारीक खिसण्याची गरज नसते. पण जर आपल्याकडे वेळ नसेलच तितका, तर आता जसं मी करते गाजराचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे खूप बारीक नाही करायचे, थोडेसे मोठे मोठेच तुकडे पटापट करून घ्यायचे. म्हणजे जसे आपल्याला छोटे मोठे तुकडे करायचे आहेत ते करून घ्यायचे, कारण हे आपल्याला मिक्सरलाच वाटायचं आहे. तर आता इथे बघू शकताय गाजराचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरलाच वाटून घ्यायचे आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात घालूयात. तर गाजराचे तुकडे खूपच बारीक केले तर मिक्सरला वाटताना एकदमच त्याचा भुगा होईल आणि जर खूपच मोठे ठेवले तर ते नीट वाटले जाणार नाहीत, म्हणजे मिक्सरला ते थोडं जड जाईल. त्यामुळे असं मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आणि वाटताना पहा कसं वाटून घ्यायचं. मी हे असं थोडंसं मोठं मोठंच वाटलेलं आहे, असंच वाटून घ्यायचं. म्हणजे वाटताना काय करायचं, मिक्सर अगदी चालू बंद चालू बंद करत आपल्याला वाटायचं आहे. त्यामुळे काय होतं, खूपच बारीक भुगा होत नाही, असं गाजर खिसल्यासारखं ते मोठं मोठंच राहतं. तर अशा पद्धतीनेच हे वाटून घ्यायचं. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं ज्यामध्ये आपण गाजर हलवा बनवणार आहोत. आता भांडं थोडं गरम झालं की यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. त्यानंतर मिक्सरला वाटलेलं हे गाजर घालायचं व चांगलं यामध्ये परतवून घ्यायचं. इथे तूप नाही घातलं तरीही चालेल, फक्त भांडं गरम झाल्यानंतर हे मिक्सरला वाटलेलं गाजर जरी फक्त असंच भाजून घेतलं तरीही हरकत नाही किंवा तेलाचा वापर केला तरीही चालेल. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गाजरामध्ये रस असतो, म्हणजे पाण्याचा अंश असतो, त्यामुळे इथे बाहेरचं पाणी घालण्याची गरज नाही. हे गाजर असंच परतवत परतवत यामध्ये शिजवून घ्यायचं, म्हणजे जो त्याचा रस आहे त्या रसातच हे शिजवून घ्यायचं. बाहेरचं दूध किंवा पाणी वगैरे घालण्याचं काही गरज नाही. त्याच्यामुळे उलट गाजर शिजवायला अजूनच वेळ लागतो, कारण परत ते आटवावं लागतं आणि यामध्ये गाजर अगदी खूपच शिजलं जातं. तर फक्त एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे त्या रसामध्येच हे गाजर शिजवून घ्या, कारण गाजर शिजायला वेळ लागत नाही आणि यामुळे काय होतं, गाजरातली जी जीवनसत्व आहेत ती सुद्धा चांगली टिकून राहतात. नाहीतर गाजर खूपच शिजले की मग त्याचं काही जास्त राहत नाही. तर हलका कलर बदलेपर्यंत हे आपल्याला इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय सुरुवातीपेक्षा कलर याचा थोडासा चेंज झालेला आहे आणि गाजर थोडंसं कमी झालंय, आकसलंय, म्हणजे गाजर आता इथं शिजलेलं आहे व बऱ्यापैकी जो रस आहे म्हणजे जो पाण्याचा अंश आहे तो कमी झालेला दिसतोय. आता यानंतर ही मलई म्हणजे दुधावरची शाई मोठे दोन ते तीन चमचे घालायची किंवा छोटा चमचा असेल तर चार चमचे ही शाई घालायची. तर ही मलई आणण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही, आपण सकाळ संध्याकाळ दूध तापवत असतो त्यावर ही शाई येतेच. तर अशी दोन दिवसाची शाई आपण साठवून ठेवली तरीही चालेल. तर हलवा करायच्या आधी ही शाई बाजूला काढून ठेवायची. आता त्याचं प्रमाण मात्र आपण हलवा करण्यावर आहे की आपण हलवा किती करतोय. आता यानंतर जी शाई म्हणजेच मलई जी आहे ती चांगली यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स व्हायला वेळ लागत नाही कारण गॅस आपला इथे चालूच असतो, त्यामुळे ती पटकन यामध्ये चांगली मिक्स होऊन जाते. व मलई मात्र हलवा करताना आवर्जून वापरा, अगदी मार्केटसारखी टेस्ट येते याची. व सर्वात शेवटी आपल्याला इथे साखर ॲड करायची आहे. तर साखर इथे अर्धी वाटी वापरते, तर याचं प्रमाण लक्षात कसं घ्यायचं ते मी सांगते. आता जितकी गाजरं आहेत म्हणजे पाव किलो, तर त्याचा चौथा भाग साखर घ्यायची. म्हणजे समजा एक किलो गाजर असेल तर पाव किलो साखर वापरायची. आणि जर वाटीचं प्रमाण मोजलात म्हणजे जर गाजराचा खीस आपण वाटीने मोजला तर एक वाटी गाजराचा खीस असेल तर पाव वाटी साखर हे प्रमाण घ्यायचं. अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर प्रमाण वाढवू शकता, पण यापेक्षा साखर कमी करू नका, कारण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. कमी केला तर तो कमी गोड होईल. तर साखर आपण सर्वात शेवटी घालतोय, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर साखर आता इथे चांगली मिक्स करून घ्यायची. आता साखर जशी आपण यामध्ये मिक्स करू ते उष्णतेने पुन्हा ही साखर विरघळते आणि पुन्हा आपला हलवा इथे थोडासा पातळ होतो. पण इथे आता एक गोष्ट करायची, हा जो हलवा पातळ झालेला आहे तो थोडासा घट्ट होईपर्यंतच याला परतवत राहायचं, म्हणजे थोडासा रसरशीत होईपर्यंतच परतवत राहायचं. यापेक्षा जास्त परतवायचा नाही, नाहीतर हलवा चिकट होतो, कारण साखर जास्त भाजली गेली तर हलवा चिकट होतो. पण इथे बघू शकताय आपला हलवा अगदी रसरशीत तयार झालेला आहे. अगदी बऱ्यापैकी यातलं पाणी आटवायचं म्हणजे रस आटवायचा आणि व गॅस आपला एकदम बारीक ठेवायचा. यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची. आता इथे सोबतच मी काही आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालत आहे. वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स अगदी ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर घालायचे, नाहीतर स्किप केले तरीही चालतील. तर आता आपला हलवा बघू शकताय किती छान रसरशीत असा हलवा दिसत आहे आणि त्यात आता वेलची पावडर घातलेली आहे तर तो अजूनच टेस्टी होतो. पण खरं तर आपला हलवा हा फक्त दोन साहित्यातच तयार होतो. पहिला म्हणजे मलई, जी आपण दुधावरची शाई घातलेली आहे ती, आणि साखर, या दोन गोष्टी आवर्जून घातल्या तरी अगदी आपला हलवा एकदम टेस्टी होतो. जर तुम्ही मलई घालत नसाल तर आवर्जून घाला, बाकी यामध्ये काही घालण्याची गरज नाही. मलई आणि साखर यामध्येच एकदम टेस्टी हलवा होतो. आणि बघू शकता इथे आपला हलवा अगदी छान रसरशीत दिसत आहे. ना आपण यामध्ये दूध घातलंय ना कोणता खवा किंवा मावा किंवा मिल्क पावडर यापैकी आपण इथे काहीही वापरलेलं नाही, म्हणजे घातलेलं नाही, तरीसुद्धा या गाजर हलव्याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. आता या प्लेटमध्ये हा मी हलवा काढून घेते आणि इथे बघू शकताय एकदम सुटसुटीत तरीही रसरशीत, म्हणजे अजिबात चिकट नाही असा हा हलवा आपला एकदम तयार आहे. आणि चवीला तर तो एकदम भन्नाट लागतो. गरमागरम हलवा खाण्याची काही मजाच वेगळी असते. आणि हे पहा, सुटलं ना तोंडाला पाणी. तर अगदी कमी साहित्यात कमी वेळेत इथे हलवा बनवून तयार आहे. हलवा बनवण्यासाठी फक्त मलई आणि साखरेची गरज असते. साखर फक्त सर्वात शेवटी घालायची आणि आपला हलवा अगदी छान तयार होतो, अगदी मार्केटसारखीच टेस्ट देतो.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू असायचे एका नवीन रेसिपीसोबत.